तर आता आपण महत्त्वाची जी धरणं आहेत त्या धरणात कसा आणि किती जलसाठा उपलब्ध आहे ते बघूयात. तर धरणाचे नाव, पाणीसाठा अद्ययावत, प्रकल्प पाणीसाठा, आजचा पाणीसाठा आणि टक्केवारी हे आपण बघणार आहोत. तर बावनथडी, बावनथडीला आज मृत जलसाठा बासष्ट पॉईंट ब्याण्णव आहे. उपयुक्त जलसाठा दोनशे सतरा पॉईंट बत्तीस आहे, एकूण दोनशे ऐंशी पॉईंट चोवीस आहे. तर आजचा टक्केवारी, आजची टक्केवारी बावनथडी या धरणाची एक्कावन्न पॉईंट सव्वीस आहे. मागच्या वर्षी ती तीस होती. गोसीखुर्द, गोसीखुर्द अत्यंत महत्त्वाचं मोठं धरण आहे. या धरणाची क्षमता ही देखील मोठी आहे. तर त्यामध्ये मृत जलसाठा चारशे पाच पॉईंट एक्क्याण्णव आहे, उपयुक्त सातशे चाळीस पॉईंट सतरा आहे, एकूण एक हजार एकशे शेहेचाळीस पॉईंट आठ आहे. त्यापैकी उपलब्ध हा दोनशे एकतीस पॉईंट चौऱ्याहत्तर आहे, एकूण सहाशे सदोतीस पॉईंट पंच्याहत्तर आहे. आजची टक्केवारी ही एकतीस पॉईंट एकतीस आहे, गतवर्षी ती याच तारखेला सदोतीस पॉईंट एक होती. आपण आता मराठवाड्याचा विचार करूयात. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, पैठण, जायकवाडीचं अत्यंत महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन यामध्ये. तर जायकवाडीमध्ये आजच्या तारखेला सातशे अडोतीस पॉईंट अकरा मृत साठ्यात आहे. उपयुक्त हा दोन हजार एकशे सत्तर आहे. एकूण जर आपण विचार केला तर दोन हजार नऊशे नऊ पॉईंट चार दशलक्ष घनमीटर एकूण जलसाठा आहे. उपयुक्त जलसाठा हा एकशे एकोणपन्नास पॉईंट चौतीस दशलक्ष घनमीटर आहे आणि एकूण जलसाठा हा आठशे सत्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस आहे. तर आजची टक्केवारी जर पाहिली तर ती हलकीशी वाढलेली आहे. काल केवळ पाच टक्क्यांपर्यंत होतं, आज सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यापर्यंत आल्याचं सांगितलं जात आहे. मागच्या वर्षी याच तारखेला एकोणतीस पॉईंट शहात्तर इतकं टक्के हे धरण भरलेलं होतं. जायकवाडी हे एकोणतीस पॉईंट शहात्तर टक्के भरलेलं होतं. त्या तुलनेत आज केवळ सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्केच जायकवाडी धरण भरलेलं आहे. तर मंडळी, ही अधिकृत आकडेवारी आहे जलसंपदा विभागाची. आजच्या तारखेची ही आकडेवारी आहे एकोणतीस सात दोन हजार चोवीस, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं या संपूर्ण धरणांची परिस्थिती आणि महाराष्ट्रातील जेवढी धरणं आहेत त्या धरणांची आजची परिस्थिती काय आहे हे सगळं यामध्ये देण्यात आलेलं आहे. ही पी डी एफ आम्ही या पी डी एफ फाईलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. तुमच्या भागातील धरणांपैकी तुम्हाला कुठल्या धरणाची टक्केवारी आजची बघायची आहे या पी डी एफच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं आजचा हा जलसाठा आहे. आजच्या उपयुक्त जलसाठ्याची तुलनात्मक स्थिती ही जलसंपदा विभागाकडनं देण्यात आलेली आहे आणि एकोणतीस सात दोन हजार चोवीस म्हणजे आजची ही अपडेट आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून अवश्य कळवा. ही पी डी एफ चेक करून तुमच्या भागातील धरणात किती पाणी आहे ते देखील चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत जलसंपदा विभागाची आकडेवारी आहे. मोठा, मध्यम, लघु पाटबंधारे प्रकल्पातील जलाशयातील उपयुक्त साठ्याची तुलनात्मक स्थिती दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच आजच्या तारखेची ही संपूर्ण माहिती आहे आणि ही ऑफिशियल माहिती आहे जलसंपदा विभागाकडची. तर सगळ्यात मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प, विभाग, त्यानुसार आपण ही सगळी आकडेवारी बघणार आहोत. तर सगळ्यात मोठ्या प्रकल्पामध्ये नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण असे सहा विभाग आहेत. या सहा विभागापैकी नागपूरमध्ये धरणांची संख्या सोळा आहे. मृत साठ्यामध्ये असलेली संख्या ती आठशे एकोणचाळीस पॉईंट पाच आहे. उपयुक्त जलसाठा चौतीसशे बासष्ट पॉईंट ब्याण्णव आहे. एकूण क्षमता आणि ही आकडेवारी जी आहे ती दशलक्ष घनमीटरमध्ये आहे, त्रेचाळीसशे चार हजार तीनशे दोन पॉईंट बेचाळीस आणि उपयुक्त दशलक्ष घनमीटर साठा आजच्या डेटला नागपूर विभागात जे मोठे प्रकल्प आहे त्यामध्ये एवढा आहे दोन हजार तीनशे सोळा पॉईंट अकरा. तर या एकूण उपयुक्त साठ्यापैकी एकूण जो यांचा साठा आहे तो तीन हजार एकशे पंचावन्न पॉईंट एक्क्याण्णव आहे. त्यापैकी दोन हजार तीनशे सोळा पॉईंट अकरा इतका उपयुक्त साठा आहे. आजचा साठा हा सहासष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे आणि मागच्या वर्षी याच तारखेला त्रेसष्ट पॉईंट त्र्याऐंशी इतका हा जलसाठा होता. तर उपयुक्त पाणी साठ्याची टक्केवारी ही प्रकल्पासाठीची आहे. नागपूरमधले जेवढे प्रकल्प आहेत त्यांची ही आकडेवारी आहे. अमरावतीमधले जे मोठे प्रकल्प आहेत ते दहा प्रकल्प आहेत. त्यातला मृत प्रकल्प हे पाचशे एकोणऐंशी एकोणनव्वद पॉईंट पंच्याण्णव आहेत. तर उपयुक्त जलसाठा हा दोन हजार तीनशे त्रेसष्ट पॉईंट त्र्याण्णव आहे. एकूण क्षमता जी आहे दशलक्ष घनमीटरमध्ये ती दोन हजार नऊशे त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे. त्यापैकी उपयुक्त जलसाठा हा एक हजार एकशे तेरा पॉईंट अडुसष्ट आहे. तर या दहा प्रकल्पाची, दहा धरणांची एकूण क्षमता ही एक हजार सहाशे पंच्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद आहे आणि आज सत्तेचाळीस पॉईंट अकरा टक्के आजच्या स्थितीला उपयुक्त आहे. तर गतवर्षी म्हणजे मागच्या वर्षी या तारखेला एकसष्ट पॉईंट एकोणवीस टक्के होती. तर अमरावतीमध्ये काही घट बघायला मिळते. सगळ्यात मोठी घट ही छत्रपती संभाजीनगरमधल्या मोठ्या मोठ्या धरणांमध्ये आहे. मराठवाड्याला खूप मोठा धक्का या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या धरणांची संख्या ही चौवेचाळीस आहे आणि संभाजीनगरमधली धरणं ही मृतसाठ्यामध्ये एक हजार चारशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न आहे. म्हणजे इतर ठिकाणी किमान धरणं भरतायत तरी पण संभाजीनगरच्या धरणांमध्ये अजूनही पाणी नाही आहे. एकोणतीस सात दोन हजार चोवीस म्हणजे आत्ता सकाळी सात वाजताची ही ताजी आकडेवारी आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चौवेचाळीस धरणांची संख्या आहे. त्यातल्या एक हजार चारशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न धरणं ही म्हणजे टक्केवारी ही धन दशलक्ष घनमीटर पाणीसाठा हा मृत आहे. उपयुक्त पाणीसाठा हा चार हजार चारशे पंच्याण्णव आहे. एकूण पाणीसाठा हा पाच हजार नऊशे अडतीस पॉईंट शहाऐंशी आहे. तर आजचा पाणीसाठा, आजचा प्रकल्पाचा पाणीसाठा आणि आजचा पाणीसाठा, आजचा पाणीसाठा हा सातशे अठरा पॉईंट एकोणपन्नास आहे आणि एकूण ह्या चौवेचाळीस धरणांचा पाणीसाठा हा दोन हजार एक्क्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के आहे. तर टक्केवारी जर आपण पाहिली तर छत्रपती संभाजीनगरच्या चौवेचाळीस धरणांची टक्केवारी ही पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव, जवळपास सोळाच्या दरम्यान आहे आणि मागच्या वर्षी ह्याच तारखेला ही टक्केवारी पस्तीस पॉईंट सतरा होती. म्हणजे आपण सोळा आणि छत्तीसचा जरी विचार केला तर जवळपास डबलपेक्षा जास्त टक्केवारी मागच्या वर्षी या दिवसात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या चौवेचाळीस धरणांमध्ये अधिक होती. अर्ध्यापेक्षा कमी पाण्याची टक्केवारी आजच्या डेटला उपलब्ध आहे. तर हा ताजी आकडेवारी आहे मंडळी ही. नाशिक विभागात बावीस धरणं आहेत आणि या बावीस धरणांपैकी मृत दशलक्ष घनमीटर साठा हा पाचशे एकोणतीस पॉईंट सोळा आहे. उपयुक्त जलसाठा हा तीन हजार सातशे एकतीस पॉईंट एक आहे. एकूण पाण्याची क्षमता ही चार हजार दोनशे साठ पॉईंट सोळा दशलक्ष घनमीटर आहे. तर उपयुक्त यामध्ये एक हजार आठशे दोन पॉईंट एकोणऐंशी इतकी आहे. एकूण नाशिकची दश आजचा पाणीसाठा जो आहे नाशिकमध्ये तो दोन हजार तीनशे तीस पॉईंट सोळा आहे आणि आजची टक्केवारी नाशिकची अठ्ठेचाळीस पॉईंट बत्तीस आहे. तर नाशिकची मागच्या वर्षीची याच दिवशीची टक्केवारी ही एकोणसाठ पॉईंट सदुसष्ट होती, माफ करा त्रेपन्न पॉईंट नव्वद इतकी होती. त्या तुलनेत आजची पाणीसाठा हा कमी आहे हे यावरनं दिसतंय. आता नाशिकमधनं जर का पाणी सोडल्या गेलं तर ते पाणी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात येतं, छत्रपती संभाजीनगरकडे मोठ्या प्रमाणात येतं. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातलं पाणी संभाजीनगरला मिळतं. परंतु आता अशी परिस्थिती आहे की नाशिकमध्येच यावेळेस मागच्या वर्षीच्या तुलनेत आताची पाणीसाठा हा कमी आहे. कदाचित आता पाऊस पडतो आहे, या पावसात हे प्रमाण वाढेल, पण आजच्या तारखेला जर का आपण विचार केला तर नाशिकमध्ये देखील कमी आहे. पुण्यामध्ये सध्या स्थिती चांगली आहे. पुण्यामध्ये आजचा पाणीसाठा हा त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस आहे. याच दिवशी मागच्या वर्षी एकोणसाठ पॉईंट सदुसष्ट होता, त्या तुलनेने आता तो चांगला आहे. तर पुण्यामध्ये एकूण पस्तीस धरणं आहेत, त्यात मृत साठा जो दोन हजार नऊशे पन्नास इतका आहे. उपयुक्त जलसाठा बारा हजार चारशे चौवेचाळीस आहे. एकूण पंधरा हजार तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर पाणी आहे. उपयुक्त जलसाठा नऊ हजार एकशे एकोणचाळीस पॉईंट बत्तीस आहे. एकूण बारा हजार चौऱ्याहत्तर पॉईंट बत्तीस आहे आणि आजचा उपयुक्त जलसाठा टक्केवारीमध्ये त्र्याहत्तर टक्के धरणं ही पुण्यातली भरलेली आहे. त्यामुळे पुण्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. कोकणामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. कोकणात देखील चांगले आकडेवारी समोर येते आहे. अकरा धरणं आहेत कोकणात एकूण मोठे धरणं, त्यातला मृत एकशे तेवीस पॉईंट सदोतीस आहे. उपयुक्त जलसाठा दोन हजार पाचशे एकोणसत्तर पॉईंट त्र्याऐंशी आहे. तर एकूण दोन हजार सहाशे पॉईंट त्र्याण्णव दोन हजार सहाशे त्र्याण्णव पॉईंट एकवीस इतका एकूण जलसाठा आहे. उपयुक्त जलसाठा दोन हजार सत्याऐंशी पॉईंट ब्याण्णव आहे. एकूण दोन हजार दोनशे अकरा पॉईंट एकोणतीस आहे. आजची टक्केवारी जर आपण पाहिली तर एक्क्याऐंशी पॉईंट पंचवीस टक्के आहे आणि याच वर्षी त्र्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी होती. आता कोकणामध्ये पाऊस चांगला पडतो, त्यामुळे ही टक्केवारी निश्चितच आणखी सुधारेल येणाऱ्या काळात. तर एकूण मोठ्या प्रकल्पामध्ये आणि आजची परिस्थिती काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. संपूर्ण जे सहा विभागातले प्रकल्प आहेत, तर एकूण धरणं आहेत एकशे अडोतीस जे मोठे प्रकल्प आहेत. त्या मोठ्या प्रकल्पांमध्ये एकशे अडोतीस मोठ्या प्रकल्पांमध्ये सहा हजार चारशे शहात्तर पॉईंट अठ्ठावीस दशलक्ष घनमीटर हे मृत साठ्यात आहेत. तर उपयुक्त एकोणतीस हजार सहासष्ट पॉईंट नव्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. तर एकूण एकूण पाणी जे आहे ते पस्तीस हजार पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकोणतीस दशलक्ष घनमीटर आहे आणि आजचा पाणीसाठा हा सतरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस आहे. तर एकूण पाणीसाठा हा तेवीस हजार पाचशे एकोणचाळीस पॉईंट अठरा दशलक्ष घनमीटर आहे आणि टक्केवारीची जर आपण विचारणा केली तर एकोणसाठ पॉईंट दहा टक्के मोठ्या प्रकल्पामधले एकशे एकशे अडोतीस मोठ्या प्रकल्पामधले एकोणसाठ पॉईंट दहा टक्के जलसाठा हा आजच्या तारखेला उपलब्ध आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत हा काहीसा वाढलेला आहे. मागच्या वर्षी सत्तावन्न पॉईंट नव्वद म्हणजेच अठ्ठावन्न होता, आज एकोणसाठ म्हणजे सा साठपर्यंत आहे. साधारणतः एखाद दोन टक्क्यांचा वाढीव दर या ठिकाणी मिळतोय. कोकण पुण्यांचं कॉन्ट्रीब्युशन यामध्ये जास्त आहे. तर डिटेलमध्ये न जाता आता मध्यम प्रकल्पांपैकी जाणून घेऊयात. एकूण मध्यम प्रकल्प हे महाराष्ट्रात सहा विभागामध्ये दोनशे साठ आहेत. त्यापैकी मृत सहाशे शहात्तर आहेत, उपयुक्त पाच हजार पाचशे पाच पॉईंट त्रेसष्ट आहे, एकूण सहा हजार एकशे ब्याऐंशी आहे, उपयुक्त दोन हजार नऊशे एकाहत्तर पॉईंट एक्केचाळीस आहे, एकूण तीन हजार पाचशे सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी आहे. तर आजचा जलसाठा त्रेपन्न पॉईंट सत्त्याण्णव आहे आणि गतवर्षी एकावन्न पॉईंट पन्नास होता. तर यामध्ये थोडीशी वा वाढ आहे. लघु प्रकल्पाचंही तसंच आहे. लघु प्रकल्पामध्ये आजच्या दिवशीचा जलसाठा हा छत्तीस पॉईंट एक्क्याण्णव आहे, मागच्या वर्षी बत्तीस पॉईंट सोळा होता. थोडीशी वाढ या मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी हलकीशी वाढ बघायला मिळते आहे. तर ही सर्व छोटी मोठी सगळी धरणं मिळून जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यातली सर्व धरणं, सर्व प्रकल्प, हे प्रकल्प जे आहेत नागपूरमध्ये तीनशे त्र्याऐंशी, अमरावतीमध्ये दोनशे चौसष्ट, छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे वीस, नाशिकमध्ये पाचशे सदोतीस, पुण्यामधनं सातशे वीस, कोकणात एकशे त्र्याहत्तर. तर एकूण छोटी मोठी सर्व धरणं मिळून दोन हजार नऊशे सत्त्याण्णवची नोंद ही जलसंपदा विभागात आहे. आणि या धरणांमध्ये मृतसाठा हा सात हजार सातशे छप्पन्न पॉईंट चार दशलक्ष घनमीटर आहे. उपयुक्त जलसाठा चाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्केचाळीस दशलक्ष घनमीटर आहे. एकूण जलसाठा हा अठ्ठेचाळीस हजार पाचशे चोपन्न पॉईंट त्र्याऐंशी दशलक्ष घनमीटर आहे. त्यापैकी उपयुक्त आजचा जलसाठा हा बावीस हजार तीनशे छत्तीस पॉईंट पंच्याऐंशी दशलक्ष घनमीटर आहे. एकूण जलसाठा हा एकोणतीस हजार आठशे सत्तेचाळीस पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर आहे. आणि आजची टक्केवारी जर आपण पाहिली तर पंचावन्न पॉईंट पंधरा टक्के ही आजची टक्केवारी आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत थोडीशी वाढ या ठिकाणी बघायला मिळते आहे. त्रेपन्न पॉईंट सव्वीस याच दिनांकाची मागच्या वर्षीच्या याच तारखेला त्रेपन्न पॉईंट सव्वीस टक्के इतकी होती, ती आता हलकीशी वाढून पंचावन्न पॉईंट पंधरा टक्के झाली आहे.